नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच जणी उलन मॅट रांगोळीचा व्यवसाय करतात पण त्यांना समजत नाही की ह्याचे रेट कसे ठरवायचे आणि प्रत्येकजण हा दोन पैसे कमवण्यासाठीच व्यवसाय करत असतो. तर मी आज त्याच्याबद्दलच बोलणार आहे. कसं आता मी पण करते, मला बऱ्याच जणींचे व्हॉट्सअपला मेसेज येतात, फक्त ते रेट विचारून घेतात आणि नंतरून रिप्लायसुद्धा देत नाही, किती फुटाचे काय वगैरे काय काहीच नाही नंतर रिप्लाय. पण ह्यामध्ये काय होते, त्यांचं लॉस होण्याची शक्यता जास्त आहे. मी जरी होलसेल आणि रिटेल भावात देत असले तरी पण मटेरियल मला कोणत्या रेटने मिळतं, त्यांना कोणत्या रेटने मिळतं, ह्याच्यामध्ये भरपूर फरक आहे. तर रेट कशी काढायची मी तुम्हाला आज सांगणार आहे. समजा आता आपण एक डिझाईन करायला घेतली, आता ही कमळ आहे बरोबर, हे कमळ मी करायला घेतलं, त्याच्यानंतरून हे पूर्ण कंप्लीट झाल्यानंतरून आपला जो छोटा वजन काटा असतो त्याच्यावरती त्याचं वेट करायचं. त्याच्यावरती त्याचं वेट केल्यानंतरून त्याला उलन किती लागलं हे आपल्याला कळतं. उलन लागल्यानंतरून तुम्हाला ग्लू स्टिक किती लागला हे आपण त्याच्यावरती त्याच्यात कलेक्ट करायचे. जेव्हा तुम्ही डिझाईन करायला घेतात तेव्हा तुम्ही लक्षात ठेवायचं की याला किती स्टिक लागत आहेत. त्यानंतर तुम्ही पाठीमागे काय वापरतात, काय मीटरनी आणतात हे सुद्धा त्याच्यामध्ये नोट करायचं. त्याच्यानंतर ग्लू स्टिक झाल्या, पाठीमागे काय वापरतो ते झालं, त्यानंतर उलन झालं, त्यानंतर लाईट बिलसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे सगळं ॲड करून जे कोटेशन येतं तो आपला खर्च जातो. खर्च जाऊन मग नंतरून तुम्हाला किती वेळ लागला, आता हे मला करायला अर्धा तास लागतो, हे एवढं मला पूर्ण करायला. हे बघा आता मी ह्याच्यामध्ये जे आहे हे शेडिंग टाकलेली आहे, हे शेडिंग टाकलेलं आहे. हे जर साधं काम राहिलं असतं तर साधं एकदम म्हणजे पूर्ण प्लेन जर भरायचं राहिलं असतं तर वेळ मला कमी लागला असता आणि मी कमी रेटमध्ये दिलं असतं. पण ह्याला कटिंग पण करायचं, त्याच्यानंतरून तुम्ही बघू शकता शेडिंग पण करायचं, खाली पण शेडिंग करायचं. तर ह्याला कमीत कमी मला अर्धा तास लागतो पूर्ण स्केच करून पूर्ण हे फिनिशिंग करायला मला अर्धा तास लागतो. तर तासानुसार ठरवले तर तुम्हाला एका तासाला 100 रुपये मिळाले पाहिजे. चला 100 रुपयेसुद्धा नाही तर एका तासाचे तुम्हाला 80 रुपये हा इन्कम आला पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही याचं कोटेशन काढायचं आणि त्याची रेट ठरवायची. आता रेट जरी ठरवायचं म्हटलं, माझा रेट वेगळा आहे, माझ्याबरोबर अजून काही जणी करतात त्यांचा रेट वेगळा आहे. आता हेच फ्लॉवर जर समजा मी 150 रुपये 200 रुपये असं सेल करत असेल, बरोबर, 150-200 रुपयाने मी सेलिंग करत असेल, हेच तुम्ही दुसऱ्याला दाखवलं तर तो तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी पण बोलेल आणि जास्त पण बोलेल. पण काय असतं, तुम्ही त्यांना साईज विचारत जा, हे किती फूट आहे, किती इंच आहे. कधी कधी तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. समोरचा माणूस तुम्हाला हे 50 रुपयेसुद्धा बोलेल आणि 50 रुपयामध्ये सेम डिझाईन करून ह्याच्यापेक्षा छोटं येऊ शकतं 50 रुपयामध्ये, किंवा आहे तसंच येईल. ठीक आहे, तुम्ही आता सुरुवात करताय, तुम्हाला रेट माहिती नाही आहे, पण मग त्याच्यामध्ये तुम्हाला लॉस होण्याची शक्यता जास्त आहे. आता ह्याला मला 3 ग्लू स्टिक लागलेले आहेत, तर तुम्ही विचार करा तुम्हाला ग्लू स्टिक काय रेटने मिळते, 10 रुपयाला एक मिळते, 15 रुपयाला एक मिळते की 8 रुपयाला एक मिळते. आणि ग्लू स्टिक वापरताना पण त्याच्यामध्ये व्हरायटीज आहे, तुम्ही कोणत्या प्रकारची स्टिक वापरता, चांगली वापरता की लो वापरतात. जसं तुम्ही मटेरियल वापरणार त्या पद्धतीने तुमचं काम होणार. त्यानंतर तुम्ही कोणत्या सिटीमध्ये राहतात, आता तुमच्या सिटीमध्ये हे मटेरियल कसं अवेलेबल आहे, किती रेटने अवेलेबल आहे. काही ठिकाणी एकदम होलसेल रेटने आपल्याला मिळून जातं, काही ठिकाणी थोडंसं रिटेल भावामध्ये मिळतं, काही ठिकाणी जर समजा आता मला पण खूप प्रॉब्लेम होतो कधी कधी, हा ब्लॅक कलरचा दोरा जर मला मी जिथून घेते तिथे नाही मिळाला तर मला दुसरीकडनं घ्यावा लागतो. जिथे मला 80 रुपयाने मिळतो तिथे कधी नाही मिळाला तर मला 120 रुपयाने बंडल घ्यावा लागतो. असा काही रेटमध्ये फरक पडतो. त्याच्यामुळे जी तुमची रेट आहे ती कन्फर्म तुम्ही ठरवून घ्या. तुम्हाला बाहेर कोणालाही मेसेज करायची गरज पडणार नाही याची प्राईस काय. आणि कसं असतं, जेव्हा तुम्ही प्राईस विचारता तेव्हा आम्हाला पण समजतं की हा घेणारा आहे की हा आपल्याकडनं रेट काढतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर स्वतःला प्राईस काढायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने प्राईस काढा. आणि हे बघू शकता. आता तुम्हाला एक अजून सांगते, त्याच्यामध्ये हे जर सरळ सरळ कमळ असतं ना, म्हणजे फक्त बाहेरून आउटलाईन राहिली असते, मध्ये हा पिंक कलर राहिला असता तर मग थोडं वेळ आपल्याला कमी लागतो, मग त्याचे रेट पण आपण तसेच ठरवायचे. हे झालं एक. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही, हे एक कलर कॉम्बिनेशन आहे. आता ह्याच्यामध्ये पण भरपूर शेड आहेत. हे बघा, याच्यात पण मी हा इथे ब्लॅक टाकला, इथे ऑरेंज टाकला, इथे मँगो आहे आणि इथे येलो आहे. आता हे तुम्हाला दिसत नाही याच्यामध्ये व्यवस्थित, मी जेव्हा फोटो टाकेल तेव्हा तुम्हाला समजेल. म्हणजे इथे किती 1 2 आणि 1 2 3 आणि 4 शेड आहेत, या 4 शेड आहेत. त्याच्यानंतर इथे पण बघू शकता तुम्ही. आता ह्या शेडिंगनुसार तुम्हाला तुमची प्राईस आणि रेट ठरवायची आहे. हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर त्याची हाईट वगैरे, वजन वगैरे करून तुम्हाला सगळं त्याचं ठरवायचं आहे. मी तुम्हाला बोलली तासाला 80 रुपयाप्रमाणे तुम्हाला मजुरी मिळाली पाहिजे, तुम्ही लॉस करून घेऊ नका स्वतःचा. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा ही पट्टी आहे, हे पण खूप किचकट काम आहे. हे जेवढं तुम्हाला असं म्हणजे दिसायला खूप छान दिसतं, पण हे जे भरतो ना आपण त्यावेळेस खूप टाईम लागतो. म्हणजे हे बघा तुम्ही इथे शेडिंग बघा तुम्ही, हे सगळं मॅनेज करावं लागतं व्यवस्थित. आता ह्याचे थोडेसे रेट जास्त आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये जर पूर्ण प्लेन म्हणजे तुम्ही ती माझी स्वस्तिकची डिझाईन बघितली असेल, त्याच्यामध्ये मी फक्त स्वस्तिक काढलेले आहेत, मग तिची रेट कमी आहे, ह्याची थोडी डबलनी रेट आहे त्याच्यापेक्षा, कारण की हे एवढं किचकट काम आहे. हे बघू शकता तुम्ही, इतकं किचकट काम आहे याच्यामध्ये. ते झालं. त्यानंतर हे बघा, हे फुलं झाले, याचं पण तसंच करायचं आपल्याला, वजन करून घ्यायचं, तुम्हाला काय कसं हे सगळं कोटेशन काढून घ्यायचं. हे पण जरासं एकदम हेच आहे, कलर कॉम्बिनेशनमध्ये तुमचं सगळं मॅटर करतं. त्यानंतर हे बघा, हे सुद्धा आता हे तर तुम्ही डिझाईन बघितलेलीच आहे, याच्यामध्ये पण मी हा ऑरेंज आहे, हा मँगो आहे आणि हा बघा हा पूर्ण येल्लो कलर आहे. तर हे व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण मी तुम्हाला सांगते की 1 2 3 शेड वापरलेले आहे मी. शेडिंगनुसार तुम्हाला टाईम जितका लागतो तसे तुम्हाला रेट ठरवायचे आहेत. हे बघा, माझं एवढंच तुम्हाला बोलणं आहे की मैत्रिणींनो, तुम्ही दुसऱ्याकडनं प्राईस काढून घेण्यापेक्षा स्वतः प्राईस तयार करा, तुमचं एक स्वतःचं ब्रँड तयार करा. आणि आपल्याला किती वेळ लागतो, आपल्याला किती मजुरी घ्यायची याचा अधिकार पूर्ण आपला स्वतःचा असला पाहिजे. आणि तुम्ही मेन म्हणजे तुमच्या फिनिशिंगवरती, तुमच्या कामावरती लक्ष द्या, तुमचं कस्टमर कुठेच जाणार नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण रेट कमी केले म्हणजे क्लायंट आपल्याकडे येतं, तसं काहीही नसतं. तुमचं काम, तुमची फिनिशिंग जास्त, तुमचं जर काम दुसऱ्यापेक्षा जर व्यवस्थित असेल तर ते क्लायंट तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही. आता मी बऱ्याचशा ऑर्डर दिलेल्या आहे, बाहेर दिल्या, मुंबई पुण्याच्या मला जास्त ऑर्डर पडतात. मी जरी नाशिकमध्ये राहिली तरी मला बाहेरच्या ऑर्डर जास्त पडतात. पण ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर गेलेल्या आहेत त्यांच्या रिटर्न मला ऑर्डर आलेल्या आहेत. मी त्यांच्याच अजूनपर्यंत पूर्ण, ज्या दिवाळीच्या आधी मी ज्यांना ऑर्डर दिलेल्या होत्या त्यांच्या दिवाळीनंतर पुन्हा ऑर्डर मला चालू झालेल्या आहेत. तर मला बऱ्याच जणांचे मेसेज फक्त रेट काढण्यासाठी, तर माझं एवढंच बोलणं आहे की तुम्ही तुमचा लॉस करून घेऊ नका. मला जर सामान एकदम होलसेल रेटमध्ये मिळत असेल तर मी त्याची रेट ही कमीच ठेवणार, किंवा मला जर काही गोष्टी रिटेलमध्ये मिळत असेल तर मी त्याची रेट थोडीशी हाय ठेवणार. म्हणून प्रत्येकाला रेटमध्ये काहीही कन्फ्युजन करून घेऊ नका. मी जसं ज्या पद्धतीने तुम्हाला बोललेली आहे त्या पद्धतीने तुम्ही रेट काढा, म्हणजे तुम्हाला कोणालाही मेसेज करायला, कोणालाही फोन करायची वेळ येणार नाही. याची रेट काय, त्याची रेट काय विचारायची वेळ येणार नाही. आणि प्रत्येकजण तशीच रेट काढतो, त्याला प्रत्येकाला स्वतःची किंमत, स्वतःचा ब्रँड करण्याचा अधिकार दिलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि मला फेसबुक पेजला फॉलो करा. Thank you.